सर्वांना नमस्कार. मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पहिलीतील इंग्रजी विषयाचे अध्ययन निष्पत्ती पाहणार आहोत. आपण चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पहिलीतील इंग्रजी विषयाच्या अध्ययन निष्पत्ती क्रमांकानुसार पाहणार आहोत. पहिली अध्ययन निष्पत्ती क्रमांक आहे 1.17.1 आणि अध्ययन निष्पत्ती आहे Learns and names English words for familiar objects and pictures. म्हणजे परिचित वस्तू आणि चित्रांची नावे विद्यार्थी सांगतात. विद्यार्थ्यांना बरीचशी चित्र आणि वस्तूंची नावे इंग्रजीमध्ये माहीत असतात. उदाहरणार्थ फॅन, टेबल, मोबाईल अशा पद्धतीनं ते नावे सांगतील. ती नावे त्यांच्याकडून येणे अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1.17.2, Identifies letters of the alphabet and their sounds correctly. म्हणजे अल्फाबेट त्यांना माहीत असणं किंवा ओळखता येणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अल्फाबेट जे एपासून झेडपर्यंत आहेत त्यांचे साऊंड्स म्हणजे उच्चारसुद्धा ओळखता आले पाहिजेत, हे अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1.17.3, Differentiates between small and capital letters in print. म्हणजे छापीलमधील स्मॉल लेटर्स आणि कॅपिटल लेटर्स यामधील फरक विद्यार्थ्यांना सांगणं किंवा विद्यार्थ्यांना येणं अपेक्षित आहे. अशा पद्धतीची ही अध्ययन निष्पत्ती आहे, म्हणजे स्मॉल लेटर आणि कॅपिटल लेटर. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1.17.4, Sings, recites poems, rhymes with proper rhythm and actions. म्हणजे कविता असतील, त्यानंतर गीता असतील, हे इंग्लिशमधील जे राईम्स असतात किंवा ॲक्शन्स असतात त्यामध्ये त्यांचा सहभाग असतो किंवा ते सहभागी होतात. म्हणजे प्रॉपर रिदम, ज्या रिदमप्रमाणे त्या पद्धतीनं त्यांना करणं अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1.17.5. अध्ययन निष्पत्ती Listens and gives appropriate verbal, non verbal responses. म्हणजे ऐकल्यानंतर विद्यार्थ्यांनी शाब्दिक अगर मौखिक रिस्पॉन्स म्हणजे प्रतिसाद आपणास देणं अपेक्षित आहे, भले छोट्या मोठ्या शब्दातून असेल. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1.17.6. अध्ययन निष्पत्ती Understands the sequence of event and stories in simple narration. म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात त्यातील घटनाक्रम विद्यार्थ्यांनी समजून घेणं या अध्ययन निष्पत्तीतून अपेक्षित आहे. म्हणजे पहिल्यांदा कुठली घटना घडली, त्यानंतर कोणती घटना घडली, या पद्धतीनं घटनाक्रम. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1.17.7. अध्ययन निष्पत्ती Carries out simple instructions, commands and acts accordingly. याचा अर्थ ज्या पद्धतीनं आपण इंग्रजीमधून काही सूचना करतो किंवा ऑर्डर देतो किंवा कृती सांगत असतो, त्या कृती त्या पद्धतीनं विद्यार्थी पार पाडत असतात, हे या ठिकाणी अपेक्षित आहे.
अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1.17.8. Listen to English words, greetings, simple sentences and respond in English or mother tongue. म्हणजे इंग्रजीतील वेगवेगळे शब्द ऐकतात, त्यानंतर छोटी छोटी वाक्य ऐकतात आणि त्याचा रिस्पॉन्स इंग्लिशमध्ये देतील किंवा त्यांच्या मातृभाषेमध्ये देतील, अशा पद्धतीनं अपेक्षित आहे. म्हणजे विद्यार्थ्यांनी रिॲक्ट होणं, आपण एखादी गोष्ट किंवा शब्द किंवा वाक्य सांगितल्यानंतर त्यांनी रिॲक्ट होणं अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1.17.9. अध्ययन निष्पत्ती speaks about self, situations, pictures in English. म्हणजे स्वतःबद्दल ते इंग्रजीमध्ये माहिती सांगतील, अगदी छोटी छोटी वाक्य किंवा स्वतःबद्दल नाव सांगतील किंवा वर्ग सांगतील. त्याचबरोबर पिक्चर्स, चित्रातील वस्तूंची नावे किंवा त्यांना परिचित असणारी चित्रातील वस्तूंची नावे इंग्रजीमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतील. हे या ठिकाणी अध्ययन निष्पत्तीतून अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती 1.17.10. Uses nouns such as boy, son and prepositions like in, on, under, etcetera. म्हणजे अगदी छोट्या छोट्या वाक्यातून त्यांना नाउन्स सांगता आले पाहिजेत किंवा प्रेपोजिशन म्हणजे इन, ऑन, अंडर अशा पद्धतीनं. इन याचा अर्थ काय असतो, त्यानंतर ऑन हे आपण कृतीतून घ्यायचं आहे. त्यांना प्रेपोजिशन किंवा नाऊन अशा पद्धतीनं न संबोधता त्यांना छोटे छोटे बॉय, सन अशा पद्धतीनं शब्द सांगता आले पाहिजेत. इन, ऑन, अंडर ह्या संकल्पना स्पष्ट होणे अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1.17.11. अध्ययन निष्पत्ती write simple words like fan, hen, rat, etcetera. म्हणजे अगदी छोटे छोटे जे शब्द आहेत ते बऱ्यापैकी परिचित शब्दसुद्धा सुरुवातीला घेतले तरी हरकत नाही, परंतु हे शब्द त्या विद्यार्थ्यांनी लिहिणं या अध्ययन निष्पत्तीतून अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1.17.12. अध्ययन निष्पत्ती listens and enjoys fables and short stories. म्हणजे ज्या दंतकथा किंवा पूर्वीच्या कथा आपण म्हणतो किंवा शॉर्ट स्टोरीज म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी ते ऐकतात आणि ते आनंदही घेतात. इंग्रजीतून भले छोटे छोटे असतील, त्यांना अर्थ सांगावा लागला तरी पण विद्यार्थ्यांना दंतकथा किंवा फॅबल्स ज्याला म्हणतो आपण, त्या गोष्टी त्यांना खूप आवडत असतात. हे या ठिकाणी अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1.17.13. आणि अध्ययन निष्पत्ती आहे आयडेंटिफाईज डिफरंट शेप्स. म्हणजे वेगवेगळे आकार, त्या आकारांना काय म्हणतात हे ते ओळखतात. त्यामध्ये आपण सर्कल घेऊ शकतो, ट्रायंगल घेऊ शकतो. विद्यार्थी अगदी सहजपणे ते आकार ओळखू शकतात, शेप्स ओळखू शकतात. हे या ठिकाणी अपेक्षित आहे, आयडेंटिफाईज डिफरंट शेप्स. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1.17.14. अध्ययन निष्पत्ती count numbers up to 10. म्हणजे 1 टू 10 नंबर्स त्यांनी काउंट करता आले पाहिजेत. हे या ठिकाणी अध्ययन निष्पत्तीतून अपेक्षित आहे.
अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1.17.15, Enjoys rhymes, songs and poems. म्हणजे वेगवेगळ्या कविता ज्या असतात किंवा गीतं असतात ते एन्जॉय करतात विद्यार्थी आणि त्या पद्धतीने काही कृतीयुक्तसुद्धा ॲक्शन सॉंगसुद्धा अपेक्षित आहेत. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1.17.16. अध्ययन निष्पत्ती आहे Responds appropriately to commands given by teachers etcetera. याचा अर्थ शिक्षकांच्याकडून ज्या काही ऑर्डर्स दिलेल्या असतात त्या पद्धतीनं विद्यार्थी अगदी योग्य रीतीनं त्या सूचना पार पाडतात किंवा त्या ऑर्डरप्रमाणे कार्य करत असतात, हे या ठिकाणी अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1.17.17. अध्ययन निष्पत्ती आहे Uses stock expressions in face to face interactions. म्हणजे फेस टू फेस इंटरॅक्शन ज्या वेळेला होतं त्यावेळेला त्यामध्ये अभिव्यक्ती किंवा त्यामध्ये त्या पद्धतीनं विद्यार्थ्यांचा सहभाग अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1.17.18. अध्ययन निष्पत्ती आहे Narrates or enacts a familiar story or event. म्हणजे त्याला परिचित असणारी स्टोरी तो सांगतो किंवा त्या पद्धतीनं कृती करून दाखवतो. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1.17.19. Associates words with pictures. म्हणजे शब्द आणि चित्र हे योग्य चित्र आणि योग्य शब्द एकमेकांना जोडतो, हे या अध्ययन निष्पत्तीतून अपेक्षित आहे. मला वाटतं इंग्रजी विषयाच्या 1 ते 19 अध्ययन निष्पत्ती आपण अगदी सहजपणे पाहिल्या, आपणास उपयुक्त आहेत. जर आपणास उपयुक्त वाटत असतील तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.